गेल्या अनेक दिवसापासून काम करताना आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की जिथे अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही निश्चित आवाज उठवा त्यानंतर मी उद्धवसाहेबांबरोबर काम करत आलो आदित्य ठाकरे साहेबांबरोबर काम करतो आहे आदित्य ठाकरे साहेबांबरोबर काम करताना एक वेगळे विजन त्यांनी आणले आहे महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या जसं मुंबई महापालिकेमध्ये ओपन जिमचे प्रकार आणलेत तसे पुण्यामध्ये पण सुरू झाले अशा वेगवेगळ्या कल्पना आपल्याला पुण्यामध्ये राबवता येतील त्यांचं खरं तर नदी सुधारसाठी सुद्धा खूप वेगळं योगदान आहे मुंबईच्या मिठा नदीमध्ये सुद्धा त्यांनी अनेक वेळा गाळ काढणं स्वतः साफसफाईला जाणं असे अनेक चांगले उपक्रम त्यांनी केलेत त्याच्यातून प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे काम करत राहू अठ्ठावीस वर्ष पुणे शहरामध्ये विद्यार्थी संघटनेपासून काम करतो आहे कॉलेजच्या अध्यक्ष ते शहराध्यक्ष पण हे काम करत असताना पुणे शहरामधील अनेक समस्यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना असतील युवकांच्या प्रश्नांना नोकरीसाठी असेल किंवा या प्रभागामध्ये काम करताना कदराची समस्या असेल या ठिकाणी रस्त्याच्या समस्या अनेक आंदोलनं आम्ही या ठिकाणी पुणे शहरामध्ये केली आणि वेळप्रसंगी आम्ही सात आठ दिवस जेलसुद्धा भोगलेली आहे हे करत असताना मला जाणवतं आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी निवडणूक येईल किंवा येणार नाही त्याची काळजी नसती काम करत राहतो आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही निवडणूक म्हणून काम करतो असा प्रकार नाही आम्ही काम करत राहू पाहिजे कारण गेल्या दोन वर्षामध्ये तीन वर्ष झालं प महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत काही ठिकाणी पाच वर्ष झालं त्याच्यामुळे प्रशासक राजा आले पण आम्हाला वाटलं होतं कार्यकर्ता म्हणून पहिल्या सहा महिन्यामध्ये प्रशासक राजा आल्यावर खरंच काहीतरी काम होईल कारण दरवेळेस ओरड होती की राजकारणी लोकं टक्केवारीसाठी काम होऊन देत नाहीत पण आत्ता तीन वर्षामध्ये खरं तर प्रशासनाला काम करण्याची संधी होती पण प्रशासन काम करू शकलं नाही अजून पण पुण्यामध्ये छोटा तरी पाऊस झाला तरी पुणेश्वर आपलं डबकं तळ्यांचं डबकं एक पुणे शहर म्हणून एक ओळख व्हायला लागलेली आहे तर प्रशासन हे निश्चित या ठिकाणी अपयशी आहे आणि याच्यासाठी वचक बसण्यासाठी नगरसेवकांची गरज आहे ठीक आहे तुम्ही म्हणताल ते बरोबर आहे लोगाव आग खड्ड्यांचा परिसर म्हणूनच ओळख व्हायला लागली गेल्या अनेक वर्षापासून लोगाव पुणे महापालिकेमध्ये आले पण नुसता टॅक्स गोळा केला जातो पण त्या लोहगावकर वाघोलीकरांना सुविधा दिल्या जात नाहीत म्हणूनच या भागामध्ये जो आत्ता मला वाटते क ते रामवाडी असा एक ओवर ब्रिजचं आत्ता नवीन प्रयोजन सरकारने केलं आहे पण ते लवकरात लवकर हवं नाहीतर मेट्रो यायला आपल्याला पंचवीस वर्ष लागले तसं हा ब्रिज व्हायला पण पन पन्नास वर्ष लागू नये आणि नाही पुण्याचा या वाहतूक कोंडीमध्ये वा खरंच श्वास कोंडला जाईल आणि यासाठी आमचा रोडमॅप म्हणजे सव्वे वागुलीसारख्या ठिकाणी झाले पाहिजेत लोगावच्या ठिकाणी पाणी आणि रस्त्याचा खूप गंभीर प्रश्न आहे ने तिथील नेतेसुद्धा तिथे त्या ठिकाणी काम करण्यात अपयशी ठरलेत त्यामुळे जनतेने चांगला एखादा काम करणारा मी सांगत नाही मी आहे म्हणून त्यांना जो चांगला वाटेल त्याला निवडून द्यावं असं वाटतंय